नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मी मराठी न्यूजमध्ये. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मोहोळमध्ये येत आहेत आणि मोहोळवासियांशी ते संवाद साधणार आहेत. त्याच निमित्तानं राजन पाटील आणि यशवंत माने यांनी या ठिकाणी त्यांच्या सभेचं नियोजन केलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मोहोळ संघर्ष समितीनं आज मोहोळमध्ये कडकडीत बंद पाडलेला आहे. तर तर लोक यायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या ठिकाणी मला एक पोस्टर दिसलेलं आहे. आपण बघू शकताय की राजन पाटील, बाळाराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील यांच्या नावाखाली मालक असं लिहिले आणि त्याच्या खाली बाप बाप होता है बेटा बेटा होता है, समजने वाले को इशारा काफी है.
बाप ही बाप राहत आहे.
आले बघू आपण कुठं आलाय, कुठं आलाय?
मोहोळ तालुका, नरखेडगाव.
नरखेडवर आलाय.
हा,
आणि काय लिहिले मालक, समजने वाले को इशारा काफी म्हणजे काय?
हे मालक म्हणजे दैवत आहे.
बर
आणि हे अजितदादाजी सांभाळते ती उमेश पाटील, हे गोरगरिबाचं वाटोळं करते ती,
हम्म वाटोळ करते ती.
वाटोळं करते. उमेश पाटील स्वतः वाटोळं करतंय.
आ तुम्ही नरखेडचा आहे की तुमचा माणूस आहे तिकडला.
मी नरखेड मी नरखेडचा आहे. माझ्या भावाचा मर्डर झाला आणि ह्या आरोपीला उमेश पाटील संघ घेऊन फिरतो आणि आम्हाला न्याय मिळाला राजन पाटलामुळं.
बर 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 आता नरखेडचं तर सगळं नरखेड वन वन साइड सगळं उमेश पाटलाला आहे.
मग कोण म्हणतंय कोण म्हणतंय
ही नरखेडमध्ये आमच्या राहायला आलंय, गाव
चर्चेत तशा
आमच्या नरखेडमध्ये ती राहायला आलंय.
सोडून गेलं तर वीस वर्षापूर्वी गावात हाकलून दिलं त्याला
कोण
गाव सो गाव सोडून गेलेला माणूस नरखेडमध्ये आलेला, आमच्या गावात आलाय.
मारून.
बरे समजने वालों को इशारा काफी म्हणजे कोणाला इशारा दिलाय?
उमेश पाटलाला,
ज्याला कळते त्यांनी, ज्याला कळतं त्याला माहिती ती कोणासाठी.
उमेश पाटला डायरेक्ट सांगतो, उमेश पाटलाला.
पाटलाला.
हा
म्हणजे अजित पवार जवळ वजन आहे उमेश पाटलाचं लय.
दादा कसं अशी माणसं सांभाळते हीच कळत नाही.
बर
कसं प्रत्येका दारात एक कुत्रं सांभाळायला असतं, तसे कुत्रं सांभाळ्या दारात
मालक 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 हे मालक राहत आहे.
बर
एक कुत्रं सांभाळायला ते माणूस आहे.
मालकाशिवाय मोहोळ तालुक्याला पर्याय नाही.
आता आज अजित पवार इथे यायला लागले तर उमेश पाटलानं मोहोळ बंद ठेवलं की सगळं.
हा मग ही काय दादा असली माणसं सांभाळतात.
बर
दादाला कसं आहे, इकडे एकदा तिकडे एकदा अशी चालणारी माणसं दादाला चालते ती.
तर आता तुम्ही नरखेडचा पण एक प्रश्न विचारतो, उमेश पाटील काय विरोध करतात राजन पाटलांना, काय वाटतंय तुम्हाला?
हा, त्याला फोकस मध्ये राहायचं आहे, त्याला स्वतःला आमदार व्हायचं आहे.
बर
गावातलं एकही काम केलं नाही. ते नियोजन योजना काय म्हणते ते ते आता दोन वर्ष झालं त्यांनी आणलेले आहे, बंद पडले आहे आणि त्याचे पैसे सुद्धा काढले, तर त्याची चौकशी व्हावी.
हा बर बर उमेश पाटलाला आमदार व्हायचं म्हणताय, होताल का आमदार?
शक्यच नाही. मालक मालक आहे इथं.
बर
ही डायलॉग काय लिहिलाय, बाप बाप होत आहे.
ग्रामपंचायत स्वतःनं ग्रामपंचायतला निवडून येऊन उभा राहून निवडून यावं.
डायलॉग वर बघा तुम्ही कोण आहे.
जिल्हा परिषद सदस्य होते की ग्रामपंचायत
ते मालकाच्या करगुळीला धरून, मालकाच्या करगुळीला धरून,
फोटो दाखवा, पाय धरलेले.
काय
अहो दुसऱ्याचं पाय धरून कोण बी होणार ना, स्वतः
मालकाचं बोट धरलं
बर
जीवावर काय तर कारण असते तो निर्माण. बायको आता ते कसं असतं माहितीये का, कुत्रे जात कशी डोबरमॅन रॉट व्हीलर, तसं दादांच्या घरासमोर मांडलेले उमेश पाटील कुत्रा आहे.
हम्म बर आता विरोध करते ते की, पण आता विरोधात आहे की
हा कोण कोण उमेश पाटील कोण ओळखत बी नाही मी त्याला.
काय फरक पडतोय? काय फरक पडतोय?
आज राज्याचे नेते टीव्हीवर असते सारखं.
कस कोण राजा नेता, कोण म्हणतंय त्याला राजा नेता कोण म्हणतंय?
कोण म्हणतंय गावचा काय विकास केला ज्यांनी?
तो कुठला आहे?
मी नरखेडचाच आहे.
बाप लेखाव, आम्ही बाप लेखाव.
नरखेडचा आहे. काय सांगताय?
हा
कोण
बाप लेकाचा विरोध आहे सगळ्या नरखेड असली बाजूला.
काय काय अहो मी
कोण म्हणतंय ती ते
नरखेड नाही बा, नरखेड
नरखेड भागात.
नरखेड जर
काय वाटतं तुम्हाला?
मालक
मालक कशा पाय मालक?
कसं काय माहिती, सगळा एकच मालकापाशी जाईन.
मालकापाशी.
राहते आहे, शाळा नाही, सगळा एकाच मालकापाशी आहे.
बर बर
रावसाहेब राणा पाटील मालक.
कुठनं पुण्यात आला आणि इथं ते करतोय.
हा त्यांना मालकाशी पर्याय नाही आपल्याला.
काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही नरखेडला तरी असं म्हणताय?
ऐंशी ऐंशी टक्के नरखेड मालकाच्या माग आहे.
होय की.
अहो उद्या जर काय अडचण आली तर तुम्हाला नरखेडला लगेच इथं इथं सांगता येतंय की.
अहो साहेब, उमेश पाटील जे आहे का, मालकाचं पाय धरून त्याने निवडणूक लढवलेली आहे.
बर
हा, त्यांना आता स्वतंत्र निवडणूक लढून दाखवावी, मग दाखवत आम्ही काय असेल ते.
बर
हा,
लढवतील का?
थांबा उमेश,
अहो, लढून आम्ही वाटच बघतो त्यांनी यावं मैदानात, आम्ही आहेच की तयार.
कवा बी यावं मैदानात.
आता ही लोक ती तहसील कार्यालय तिकडं अनगरला नेले की.
काय काय सुद्धा फरक पडत नाही. जन जन जे जन जनमत आहे ती पूर्ण मालकाच्या पाठीमाग आहे.
गोरगरिबाची सेवा उलट काम लवकर होतंय.
लोकांना काहीच कुठला त्रास नाही. ही फक्त चार भांडगुळी आहे ती का त्याला धरून आपला विरोध करतोय, आणि जी विरोध करते ती का ही पारंपरिक ही मालकाच्या विरोधातच आहेत.
ह्यानं फॉरेस्टाची वीस एकर जमीन आणली आहे, त्याच्यासाठी ते धडपड आहे.
त्यातला पुन्हा आमच्या गावाला आहे.
वीस एकर जमीन हाणली आणि ग्रामर लावले.
हा, जोड आहे आमची काळूबाळूची. एक एक ह्या पक्षात असते आणि एक ह्या पक्षात असते. काळूबाळू जोड आहे आमच्यात एक.
काय म्हणताय तुम्ही आता?
उमेश पाटलानं फॉरेस्टाची वीस एकर जमीन आणली, त्यासाठी ते धडपड आहे की अनगरला कार्यालय जाऊ नये, असं होऊ नये.
खाली घ्या. हा हा बर
पण गोरगरिबाची कमी खर्चात कमी पैशात कामं होणार म्हणून अनगरला तहसील कार्यालय झालं, हे योग्य आहे, योग्य आहे.
योग्य आहे.
आम्हाला तर गरीबाला योग्य आहे.
नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार.
पोखरापूर. आज अजितदादांच्या सभेला आलाय तुम्ही इथं, बरोबर? पण मोहोळ बंद आहे, मोहोळ बंद ठेवलं मोहोळकरांनी, काय वाटतंय तुम्हाला?
चुकीच आहे.
का ते मोहोळचं तहसील ऑफिस तिकडे अनगरला न्यायला लागले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ते नेलेलं नेलेलं आहे, त्यांचं त्याचं काय जावं आता, गेलेलं गेलेच की.
गेलं गेलं जाय.
होय.
बर होय,
आणि खरंच आदरणीय आमदार साहेब म्हणजे राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोखरापुरातील ग्रामदैवत धनजीविठोबा देवस्थानसाठी यशवंत माने यांनी दोन कोटीचा निधी देऊन आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि आम्ही असंच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू असं आश्वासन.
हो, जाऊ का आम्ही?
ठीक आहे. म्हणजे निधी दिला एकंदरीत. थांबूया, अजून बरेच लोक येत आहेत, त्यांच्याशी आपण सातत्यानं बोलणार आहे. आणि मोहोळमधला जो काही सध्या महत्वाचा प्रश्न झालेला आहे तो म्हणजे तहसील ऑफिस जे आहे ते अनगरला मंजूर झालेलं आहे आणि त्यामुळे मोहोळ शहरातील आणि काही गावामध्ये अस्वस्थता आहे. मोहोळ संघर्ष समिती स्थापन झालेली आहे.
बाळ काकाला बोलू की.
मोहोळ संघर्ष समितीच्या वतीनं आज मोहोळ शहर बंद ठेवण्यात आलेलं आहे. अजित पवार आज मोहोळमध्ये आहेत, त्यामुळे एकंदरीत अजित पवार आता नक्की या सभेमध्ये काय बोलणार, मोहोळ संघर्ष समितीची काय मागणी आहे त्याचा विचार करणार का, नक्की काय होणार हे मात्र आपल्याला येणाऱ्या काळातच समोर येणार आहे. सूर्यासोबत मी नरेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, मोहोळ.